राज्याच्या मुख्यमंत्र्याला या अधिवेशनामध्ये विचारायचं आहे आणि ते आम्ही सगळे मिळून विचारणार आहोत. DoYouRemember, शिवसेनेमुळे 25 वर्ष मुंबई सडली. DoYouRemember, भाजपची अवकात दाखवून देऊ. मुंबईकरांचे जीवन शिवसेनेने सडवले. DoYouRemember, भगवा हातात घेऊन हप्ता वसुली होत आहे. रावणाची लंका जाळायची आहे. खंडणीखोरांना मते देऊ नका. 20 वर्षात मुंबईचे पटण्यात रूपांतर झाले. मुंबई पालिकेतील घोटाळ्यांचा शिवसेना जबाबदार. 7 वर्षापासून मुंबई महापालिकेच्या अंतर्गत लेखा परीक्षण झाले नाही. शिवसेना ही स्वार्थी सेना आहे. नाले सफाई आणि रस्त्याच्या घोटाळ्यात शिवसेना जबाबदार आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनी केलेले हे शिवसेनेवर आरोप आहेत. त्या बाबतीत आम्ही नक्कीच DoYouRemember मुख्यमंत्री महोदय म्हणून या अधिवेशनात त्यांना विचारणार आहोत.